नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. लाल लाल पागोटा रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. लाल लाल पागोटा रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. आबीर बुक्यान भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. आबीर बुक्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक त्यांच्या चरणावरी. तुकारामाची निघाली वारी, मस्तक त्यांच्या चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावलाय तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग.